भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे शुक्रवारी भीमा परिवारातर्फे विजय संकल्प कार्यकर्ता संवाद मेळावा उत्साहात साजरा झाला. यावेळी भीमा परिवाराचे प्रमुख खासदार धनंजय महाडिक यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी व्यासपीठावर भीमा सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक खासदार धनंजय महाडिक, भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज महाडिक, पुळूजचे सरपंच विश्वास महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, चरणराज चौरे, सुशील क्षीरसागर, विधानसभा निवडणूक प्रमुख रमेश माने, भाजपचे मोहोळ तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, सतीश काळे, शंकरराव वाघमारे, भाजप पंढरपूर शहराध्यक्ष विक्रम शिरसट, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे छगन पवार उपस्थित होते. खासदार धनंजय महाडिक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप मित्रपक्षाचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना भीमाच्या कार्यक्षेत्रातून मोठे मताधिक्य मिळवून देऊ. राम सातपुते व मी मिळून केंद्रातील मोठा निधी आणून सोलापुरातील विमानतळाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू, असे आश्वासन दिले. दरम्यान भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी देखील आपले मत व्यक्त करताना जनतेचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देणारा मी कार्यकर्ता आहे. माळशिरस तालुक्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली विकासाचे जाळे विणण्याचा प्रयत्न केला आहे. आगामी काळात सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, ग्रामीण भागातील रस्त्यांचे प्रश्न, विजेचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य राहणार आहे. सोलापूरकर जिल्ह्यातील मतदारांनी मोदींचे हात बळकट करण्यासाठी खंबीरपणे भाजपच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहनही भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी केले.